नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुधाकर भाऊ, सत्यजित, पंकज, रवी सर्वजण आता होळी आईचे दर्शन घेत असतात आणि जोरजोरात होळी आईचे जयघोष करत असतात. त्याच वेळेस आता इकडनं मीरा होळी आईला हात जोडते आणि म्हणू लागते, होळी आई माझ्या घरातील प्रत्येक माणसाला सुखी आणि आनंदी ठेव आणि यांच्या मनात जे काही असेल ना ते सगळं काही पूर्ण होऊ दे, अगदी यांच्या मनासारखं होऊ दे. त्याच वेळेस सत्या होळी आईला म्हणू लागतो, धूमकेतूला आजपर्यंत माझ्यामुळे खूप त्रास झाला आहे होळी आई, पण इथून पुढे मला धूमकेतूच्या चेहऱ्यावरती फक्त आनंद बघायचा आहे, त्यामुळे तिच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ दे. तर इथे आता देविका म्हणू लागते, होळी आई माझं पार्लर असंच अजून मोठं होऊ दे. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मी नोकरीला नाही आहे, मी असाच वन वन भटकतो, हे देविकाला कधीही समजू देऊ नको. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, हे होळी आई मला माझ्या स्वतःच्या पायावरती उभं कर, कारण मला माझ्या पायावरती उभं राहून माझ्या बाबांची आणि आईची काळजी घ्यायची. तर इकडे आता सुधाकर भाऊ होळी आईला नमस्कार करतात आणि म्हणू लागतात, मला माझ्या घरासाठी अजून काहीतरी करण्याची संधी दे. त्याच वेळेस इथे निरूपा मात्र लालची असते, ती होळी आईला म्हणू लागते, हे होळी आई, देविकाचा बाप खूपच श्रीमंत आहे, त्यामुळे त्याच्याकडचे खूप सारे पैसे, सोने, दागिने आमच्याकडे येऊ दे. तर आता इथे आजी म्हणू लागते, जोपर्यंत निरूपा या घरात आहे तोपर्यंत हे काही शक्य नाही, पण हे घरात सुखाने समाधानाने सगळ्यांना आनंदाने ठेव. त्याच वेळेस आता सर्वजण होळी आईचे दर्शन घेतात. आता सर्वजण घरी निघालेले असतात. मीरा ही आता घरी आलेली असते. घरी येताच आता मीरा आपल्या गळ्यातील कानातील सर्व दागिने काढून ठेवत असते. तेवढ्यात आता घाईघाईतच सत्या रूममध्ये येतो. आता सत्याने धूमकेतूला काही बघितलेलं नसतं. तो आता पटकन आपल्या शर्टची बटन काढत असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष समोर जातं. तर धूमकेतू आता सत्याकडे बघून हसू लागते. सत्या आता पटकन लगेच आपल्या शर्टची बटणं लावून घेतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र सत्याकडे बघून हसत असते. सत्याही आता धूमकेतूकडे एकटक बघू लागतो. त्याच वेळेस आता मीरा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, अहो काय हो, काय झालं, तुम्ही त्या शर्ट बदलत होता ना, मग का बटणं लावताय? तेव्हा सत्या मात्र असा गडबडल्यासारखा झालेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो एवढं गडबडायला काय झालंय, हे बघा आता गडबडून चालणार नाही, तुमच्या लक्षात आलंय का? आता बाबांची तुम्हाला एकदम व्यवस्थित काळजी घ्यायची आणि हे घर पण तुम्हाला स्वतःला सांभाळायचे, त्यामुळे असं गडबडून चालणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू चालेल, मी घेईल ना काळजी बापाची. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो एक विचारायचं होतं, तुम्ही ज्या कामासाठी गेला होता ते काम झालं का तुमचं? आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. तर धूमकेतूच्या चेहऱ्यावरती खरंच खूप आनंद असतो. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मी जर धूमकेतूला सांगितलं की गाडीचं काम झालंच नाही आहे, कुठे गाडीच मिळत नाही आहे, तर धूमकेतूच्या चेहऱ्यावरचा हा आनंद जाईल आणि तिला खूप टेन्शन येईल. नाही नाही, मला धूमकेतूला हे सांगायचं नाही आहे. त्यावर लगेच मीरा सत्याला खुणवते आणि म्हणू लागते, अहो मी काय विचारायले, झालं की तुमचं काम की नाही, सांगा की पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, विषय आहे का धूमकेतू? अगं सत्यादादा हा सत्यादादा म्हणजे गाड्यांचा डॉक्टर आणि प्लस ड्रायव्हर असतो, त्यामुळे सत्यादादाला कोणी नकार देऊ शकत नाही आहे. गाड्यांचा ड्रायव्हर आणि त्या डॉक्टर म्हटल्यानंतर कोणीही गाडी द्यायला तयार असतं. त्यामुळे धूमकेतू तीन चार गाड्या मिळाल्यात मला. तेव्हा मीरा खूपच खुश होते आणि आनंदाने सत्याला म्हणू लागते, खरंच खरंच तुम्हाला तीन चार गाड्या मिळाल्या असे म्हणून सत्याचा हात हातात घेते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू खरंच माझं काम झालंय, आता फक्त प्रश्न हा आहे की कुठली गाडी चालवावी. तेव्हा मीरा लगेच आता पटकन आनंदाच्या भरात सत्याला मिठी मारते. त्याच वेळेस इकडे आता पंकज आणि देविकाच्या रूममध्ये देविका मात्र खूपच भडकलेली असते. तिला आता मीराचा आणि आजीचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा देविका आता पंकजला म्हणू लागते, ही आजी ना स्वतःला काय समजते ना तेच कळत नाही, सारखा मीराचा उदो उदो करत असते, तिला फक्त मीराच दिसते, दुसऱ्यांनी कितीही काही करू दे तिला त्याचं काहीच वाटत नाही. अरे त्या मीराने दगडाला जरी फोडणी दिली ना तरी खूप छान खूप छान असे म्हणत ती आजी खात राहील. आणि मी जर तिला सांगायला गेले ना आजी हा दगड आहे तर तोच दगड घेऊन माझ्या डोक्यात मारेल, पण ना माझं काही ऐकणारच नाही. इकडे पंकजचं मात्र देविकाच्या बोलण्यावरती लक्षच नसतं, तो आपला मोबाईलमध्ये गेम खेळण्यात बिझी असतो. देविकाची मात्र बडबडच चालू असते, पंकज तू काही बोलत नाही ना त्यामुळेच हे सगळं होतंय, म्हणून मला सहन करावं लागतंय. त्याच वेळेस आता लगेच देविका पंकजकडे बघते तर पंकजचं काही लक्षच नसतं. तेव्हा ती पंकजला विचारू लागते, पंकज मी जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो देविका अगदी बरोबर आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला, आजी मला जे काही बोलतायत ते अगदी बरोबर आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, तसं नाही म्हणायचं डार्लिंग मला. तेव्हा लगेच आत्ता देविका म्हणू लागते, हे बघ पंकज तुझ्यामुळे ना त्यांचं फावतं आणि म्हणूनच या घरात मला किंमत कमी. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही देवी असं काही नाही आहे, तू त्या मीराकडे लक्ष नको देऊ बरं. त्याच वेळेस आता लगेच इकडे सत्या रूममध्ये कॉटवरती झोपलेला असतो. पण मात्र त्याला आठवतं की त्याने धूमकेतूला सांगितलंय खरं, तीन चार गाड्या घेतल्या, पण मला तर हे कळत नाहीये जेव्हा धूमकेतूला खरं कळेल तेव्हा तिला काय वाटेल. मी तर तिला प्रॉमिस केलं होतं की इथून पुढे आपल्या नात्यात काय बी लपवायचं नाही, पण तरी बी मी धूमकेतूशी खोटं बोललोय याचं मात्र आता त्याला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस मीरा येते. आता मीरा बघते तर सत्य विचारात गुंगलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कसला विचार करताय तुम्ही? सत्य मात्र एक नाही दोन नाही गप्प बसून विचार करत असतो. तेव्हा मीरा सत्याला खुणवते आणि म्हणू लागते, अहो कसला विचार करताय, काय चालू आहे तुमच्या मनात, सांगा बघू पटकन. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कुठे काय धूमकेतू, काहीच नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही माझ्याशी खोटं बोलू शकत नाही आहे, तुमच्या मनात काहीतरीच गडबड चालू आहे, पटकन सांगा मला.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं असं कसं, काही गडबड वगैरे चालू नाही आहे, मी आपलं असंच निवांत बसलो होतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा मी मीरा आहे मीरा, तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर खोटं बोलू शकता पण माझ्याबरोबर नाही आहे, त्यामुळे पटकन सांगा तुमच्या मनात काहीतरी चालू आहे म्हणजे चालू आहे. तुमचं मन कसं आहे माहिती आहे, तुमचं मन असं काचेसारखं आहे आणि त्यातलं मला सगळं काही दिसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू उगाच काही बी बोलू नको, कसं कळणार आहे तुला, आणि मी आपला साधा विचार करत होतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही किती साध्या सरळ मनाचे, किती साध्या सरळ स्वभावाचे ना मला माहिती आहे. तुमचा हा जो चेहरा आहे ना तो काचेप्रमाणे आणि त्या काचेत नेमकं काय चाललंय ना हे सगळं दिसतंय मला, त्यामुळे तुम्ही कसला तरी विचार करताय आणि टेन्शन घेताय एवढं मात्र मला समजलंय. तेव्हा लगेच सत्या मला लागतो, धूमकेतू उगाच काही बोलू नको, अगं आरशात जरी काचेत काही दिसत असलं ना तर आरशाच्या पाठीमागे काय चालू आहे ना हे कुणाला बी समजत नाही, त्यामुळे काचेत काय स्वतःचा चेहरा दिसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, उगाच माझ्याशी मस्करी करू नका, पटपट सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मस्करी करण्यात तर मी एक नंबर आहे आणि त्यामुळे तर तुझी मस्करी करतोय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मीराला हरवणं सोपं नाही आहे, त्यामुळे तुमच्या मनात काहीतरी चालू हे मला कळायलाच हवं, पटपट सांगा चला लवकर. त्याच वेळेस इकडे आता पंकजवरती देविका भडकलेली असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ देवी डार्लिंग असं नाही आहे काहीच, तू लक्ष देऊ नको त्या आजीकडे आणि मीराकडे. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही पंकज खरं तर ना तुला माझी काही पडलेलीच नाही आहे, त्यामुळे ना मला या घरात कोणी किंमतच देत नाही, फक्त तुझ्यामुळे. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही देविका असं काही नाही आहे. तेव्हा देविका लगेच रागाच्या भरात पंकजच्या हातातील मोबाईल हिसकावून घेते आणि फेकून देणार. तेच पंकज म्हणू लागतो, अगं मोबाईलवरती कशाला राग करते, प्लीज नको ना फेकू. आता देविका लगेच म्हणू लागते, पंकज तू माझ्यासाठी काहीच करत नाही, कधीच माझी बाजू घेत नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ देविका मी नक्की आता उद्या तुझी बाजू घेईल. तेव्हा देविका म्हणू लागते, काहीही गरज नाही आहे तुला माझी बाजू घेण्याची, तुझ्याच्याने काही होणारच नाही आहे, त्यापेक्षा ना मी मीच उद्या असं काहीतरी करते ना, या मीराची अशी जिरवते ना आता तू बघच. असे म्हणून देविका रागातच रूममधनं निघून जाते. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, या बायका चिडल्या ना त्यांना समजवणं खूपच कठीण असतं बरं का. त्याच वेळेस आता इकडे मीरा सत्याला म्हणू लागते, लवकरात लवकर सांगा बरं पटकन. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, ही धूमकेतू पण ना खूपच डेंजर आहे, हिला माझ्या मनातलं कसं समजतंय, मी कसला तरी टेन्शन घेतोय, विचार करतोय, हे कसं कळतंय या धूमकेतूला. याचा आता तू विचार करत असतानाच मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, सांगा पटपट, म्हटलं ना सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच असं काय बी नाही आहे गं, तसं असतं तर मी सांगितलं नसतं का, हे बघ मला कसलंही टेन्शन नाही, मी असाच बसलो होतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग असे का बसले होते, झोपायचं नाही का, किती उशीर झाला, चला बरं पटकन.
झोपून घ्या. आता सत्या लगेच तिथे कॉटवरती आपल्या अंगावरती चादर घेतो आणि झोपतो. मीराही आता तिचं अंथरूण टाकते आणि झोपलेली असते. त्याच वेळेस आता इथे अर्ध्या रात्री अडीच वाजता सत्या मात्र झोपेत बडबड करत असतो, मला गाडी मिळत नाहीये, काय करू मी आता, कुठली गाडी चालू, काय करू. त्याच वेळेस मीराला आता सत्याची ही बडबड ऐकून आता जाग आलेली असते. मीरा आता उठून बसते आणि सत्याला म्हणू लागते, अहो काय बडबड करायले, गप्प बसा बघू, झोपा बरं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, कुठली गाडी घेऊ, तीन चार गाड्या आहे, मी काय करू आता, कुठली गाडी घेऊ, गाडीच मिळत नाहीये, मी कसं करू आता. तेव्हा मीरा आता पटकन लाईट चालू करते आणि सत्याजवळ येते आणि सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, अहो का टेन्शन घेताय आणि झोपेत का बडबड करताय, हे बघा उठा बघू. पण मात्र सत्या म्हणू लागतो, काय करू मी, कुठली गाडी चालू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो त्यात काय एवढं, तुमच्याकडे तीन चार गाड्या आहे ना, मग कुठलीही चालवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पेट्रोलची डिझेलची की. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय करावं या माणसाचं ना काही कळतच नाही आहे, हे बघा कुठलीही चालवा, तुम्हाला जी आवडेल ती चालवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण काय करू, गाडीच मिळत नाही आहे, कुठे घेऊ गाडी. तेव्हा मीरा आता पटकन लगेच सत्याची आता डोळ्याची भोवई दाबते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, हेडलाईट नका चालू करू, हेडलाईट नका चालू करू. त्यावर मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, अहो तो हेडलाईट नाही आहे, मी लाईट चालू केलाय आणि उठा बघू. असे म्हणून मीरा आता पटकन सत्याच्या तोंडावरती पाणी शिंपडते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे धूमकेतू सकाळ झाली पण. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो सकाळ नाही झाली, अजून अर्धी रात्रच आहे, अडीचच वाजले, पण तुमची बडबड थांबतच नाही आहे. अहो मगाशी कितीदा वेळा विचारलं मी की काही टेन्शन आहे का, काय झालंय, पण नाही सांगायचं नाव घेतलं नाही आणि आता झोपेत बडबड करून सगळं सांगून टाकलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू मी समद सांगून टाकलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो समद काही कळलंय तुमच्या मनातलं काय चालू आहे काय नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुमचे तीन चार मित्र तुम्हाला गाड्या देत आहेत की नाही, मग कुठल्या मित्राची घेऊ आणि कुठली गाडी चालू, रात्री चालू की दिवसा चालू, हे टेन्शन आलं आहे ना तुम्हाला. पण हे बघा कसलंही टेन्शन घेऊ नका, तुमचे मित्र समजूतदार आहेत की नाही, ते तुमचं म्हणणं नक्की ऐकून घेतील आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यामुळे कुठलीही गाडी चालवा, कुणालाही राग वगैरे येणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, याचा अर्थ धूमकेतूला काही समजलेलं नाही आहे, बरं झालं धूमकेतूला काही समजलं नाही. असे म्हणून सत्या आता मोठा श्वास घेतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आता खूप रात्र झाली, आता झोपून घ्या बघू. सत्या लगेच आता कॉटवरती अंगावरती घेऊन झोपून घेतो. मीराही आता इथे गाढ झोपलेली असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा मात्र गाढ झोपेत असताना सत्या आता रूममध्ये येतो. आता बघतो तर धूमकेतू झोपलेली असते. तेव्हा सत्या आता धूमकेतू जवळ येतो आणि मग लागतो, धूमकेतू बुरा न मानो होली आहे असे म्हणून आपल्या हातात जो रंग असतो तो रंग दाखवतो. मीरा आता डोळे उघडून बघताच तिला तर धक्काच बसतो. अरे बापरे, सकाळी सकाळी सत्या तिला रंग लावायला आलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मला रंग लावू नका, अजून ना मला खूप काम आहे, मला आंघोळ करायची, अंथरूण उचलायचे, मला ब्रश करायचे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, कर की मग धूमकेतू, मी कुठे नाही म्हणतोय, पण आज होळी की नाही, म्हणजेच माझ्या धुरवणाची सुरुवात मला धूमकेतू तुझ्यापासनं करायची, त्यामुळे तू जरी नाही म्हणत असली ना धूमकेतू तरी आज मी तुला रंग लावणारच. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं नका ना करू प्लीज, असं नका करू, अंथरूण खराब होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी सांगितलंय की नाही बुरा न मानो होली आहे, म्हणजे अंथरुणालाही राग येणार नाही. आता मीरा लगेच खुर्चीला गोर करके घालून पळू लागते. सत्या तिच्या पाठोपाठ धावत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही असं नाही करू शकत हा, सकाळी सकाळी मला रंग लावू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं माझ्या रंगपंचमीची सुरुवात कशी होणार मग? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही तुमच्या मित्रांकडे जा, त्यांना लावा आणि सुरुवात करा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं आजीने सांगितलं की पहिला मान बायकोचाच असतो, त्यामुळे मला तुलाच लावा लागेल धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग तुम्ही आजींना लावा ना, जा ना आजी लावा लावा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, त्यात काही विषय आहे का धूमकेतू, अगं मी किती जरी रंग लावलं ना आजीला तरी आजी मला काहीच बोलणार नाही, अजून फास अजून चोपडव असेच म्हणन. तेव्हा लगेच मीरा आता रूमच्या दरवाजाजवळ जाते आणि आजींना आवाज देऊ लागते, आजी अहो बघा हे तुम्हाला काय म्हणतायत ते. तेव्हा लगेच सत्याही आता दरवाजाजवळ धावत येतो आणि म्हणू लागतो, आजी असं काही नाही आहे गं, हे बघ धूमकेतू जे सांगते ते खोटं आहे. आता तोपर्यंत मीरा पटकन आंघोळीसाठी बाथरूममध्ये पळत जाते. तेव्हा सत्या आता लगेच धावतच धूमकेतूजवळ येतो. तोपर्यंत मीरा दरवाजा बंद करून घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, ही चिटिंग झाली बरं का, तू मला फसवलंय, हे बघ मी तुला सोडणार नाहीये. तेव्हा सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस मीरा हळूच दरवाजा उघडते आणि म्हणू लागते, या मीराला पकडणं एवढं सहज सोपं नाहीये, मीरा कुणाच्या हाती लागत नाही. आता सत्या लगेच पुन्हा दरवाजा लोटून मीराला रंग लावणार, तीच मीरा आता पुन्हा सत्याच्या तोंडावरती पटकन दरवाजा बंद करून घेते आणि आतमधनं म्हणू लागते, मी म्हटले होते ना बुरा न मानो होली आहे, त्यामुळे राग यायचा काही विषयच नाही आहे. सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ठीक आहे आत्ता सुटली तू, पण नंतर तुला सोडणार नाही आहे. तर आता इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आजी मीराला तेल लावत असते. तेव्हा सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू चल हो बाजूला, आता मला तेल लावायचे. तेव्हा लगेच आता आजीला मीरा म्हणू लागते, हे बघा आजी यांना चांगलं तेल लावा, चेहऱ्याला पण तेल लावा, आज ही मीरा यांचा चेहरा असा रंगवणार आहे ना की रंगाचं बाऊलच करून टाकणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू मला चॅलेंज देती, तुझ्यात एवढी हिंमत आहे का तू मला रंग लावशील? तेव्हा मीरा म्हणू लागते, बघाच आता कसं रंगाचं बावलं करते ते.
तर इकडे आता देविकाने खूप मोठा असा प्लॅन केलेला असतो. आता तिने रंगामध्ये काहीतरी मिसळलेलं असतं. तेव्हा ती म्हणू लागते, आता हा रंग एकदा का त्या मीराच्या चेहऱ्याला लागला की तिचा चेहरा कुणालाही दाखवण्याच्या लायकीचाच राहणार नाही. असं काहीतरी कांड आता इथे देविकाने करण्याचं ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे बाहेर रंग खेळण्याची सगळी तयारी चालू झालेली असते. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा एकमेकांना रंग लावत असतात आणि एकमेकांच्या पाठी धावत असतात. त्याच वेळेस आता नाचगाणी करू लागतात. तेव्हा सत्या आणि मीरा खूपच छान डान्स करत असतात. तर मित्रांनो, आता या सगळ्यामध्ये देविका काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.